दहा पंधरा दिवसाखाली मी एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली होती, ज्याच्यात मी दोन प्रकारच्या डाळी, सोयाबीन आणि ओट्स घालून खिचडी तयार केलेली होती आणि त्याला टायटल दिलेलं होतं वजन कमी करणारी खिचडी. आता ती रेसिपी ना बरीच चालली आहे, दहा वीस हजार काहीतरी त्याचे व्ह्यू आलेले आहेत. आता जसे व्ह्यू आले त्या पद्धतीने त्याच्याखाली कमेंट देखील आलेले आहेत. आता त्यात एक मेन कमेंट होती की ओट्स म्हणजे काय, ओट्स मीन काय, ओट्स नेमकं काय असतं, या पद्धतीच्या ना पाच सहा जणांच्या कमेंट आलेल्या आहेत. तर आता मी तुम्हाला सांगू का, रेसिपी टाकायच्या अगोदर मला वाटलं होतं जवळपास सर्वांनाच ओट्स म्हणजे काय हे माहीत असेल, पण बऱ्याच कमेंट अशा येऊ राहिलेल्या आहेत आणि आणखीनही सुरू आहेत. तर आता प्रत्येक कमेंट खाली मी रिप्लाय तर देऊ शकत नाही, नेमकं ओट्स काय असतं, ओट्स मीन काय असतं. तर मी विचार केला तर आज मी स्पेशल ओट्सवर एक व्हिडिओ बनवून टाकते आणि सगळ्यांना ओट्स नेमकं काय असतं त्याबद्दल माहिती देते. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आता हे जे तुम्ही पाहत आहात ते मार्केटमध्ये इझिली कोणत्याही दुकानात भेटतेत हे ओट्स आहेत आणि हे ओट्स फक्त दोन मिनिटात शिजून तयार होतात. तुम्ही त्याला तिखट व तिखट उपम्यासारखे बनवू शकता किंवा दुधात बनवू शकता किंवा पाण्यात बनवू शकता. आणि वेट लॉस म्हणजे वजन कमी करण्यासाठी ओट्सचा खूप जास्त वापर केला जातो, कारण ओट्समध्ये खूप सारं फायबर असतं. आता ओट्स नेमकं काय आहे, जसं बाजरी, ज्वारी, गहू त्या प्रकारचं धान्य आहे ना, त्याच प्रकारचं ओट्स हे धान्य आहे. तर नॉर्मली खरं ओट्स या पद्धतीचं असतं, तुम्ही पाहू शकता. जसं आपल्या गव्हाचे सातू असते त्या पद्धतीचे ओट्स असतात आणि ओट्स असते जसं आपण गहू, ज्वारी, बाजरीचं पीक आपल्या शेतात घेतो त्याच पद्धतीने ह्या ओट्सचं पीक देखील शेतात घेतलं जातं. आणि ओट्सचं पीक साधारणतः दुसऱ्या देशात घेतलं जातं, अमेरिका तिकडं ओट्स पिकवले जातात आणि प्रदेशातच जास्त ओट्स खाल्ले जातात. आता नॉर्मली आपल्या भारतात देखील सुरू झालेले आहेत. तर आता ह्या ओट्सला भारतामध्ये म्हणजे आपल्या मराठी भाषेत जव म्हणतात आणि हिंदी भाषेमध्ये जई म्हणतात, जई, आणि सोबतच इंग्लिशमध्ये तो ओट्सच म्हणतात. आता ओरिजिनल ओट्स जो असतो तो या पद्धतीचा असतो. आता हे हा जो ओरिजिनल ओट्स आहे ना, त्याला शिजण्यासाठी कमीत कमी साठ मिनिट लागतात किंवा सव्वा घंटा, एक घंटा, दहा मिनिट, सत्तर मिनिट, पंच्याहत्तर मिनिट या प्रकारचा टाईम लागतो. आता या ओट्सवरचं हलकंसं छिलका काढून, जसं आपण गव्हावरचा काढतो ना त्या पद्धतीने ओट्सवरचा छिलका काढून आणि ते या ओट्सचा दलिया देखील बनविला जातो. जसं आपण जसं नॉर्मली आपला गव्हाचा दलिया असतो ना त्या पद्धतीने ना ओट्सचा दलिया देखील असतो आणि जो मार्केटमध्ये आलेला आहे. तर जो दलिया आहे तो या ओट्सचा व वरचं साल काढून, छिलके काढून दलिया बनवला जातो. आता नॉर्मली जो दलिया असतो तो वेट लॉसमध्ये खूप खाल्ला जातो किंवा एक हेल्दी ऑप्शन म्हणून दलिया खाल्ला जातो. दलिया नमकीन तिखट उपम्या उपम्यासारखा करून आणि गोड दुधात पाण्यात देखील केला जातो. तुम्ही पाहू शकता साईडला ओट्स आहेत आणि एका साईडला दलिया आहे. आता हे जे ओट्स आहेत ना ते ओरिजिनल ओट्स कसे बनवले जाते, जे आपल्याला वा मार्केटमध्ये भेटतात ते ओट्स हे तुम्हाला दाखविलेले आहेत, ते मार्केटमधले ओट्स आहेत जे दोन मिनिटात तीन मिनिटात घरी बनवून तयार होतात. तर आता ही ओट्स बनवायची काय प्रोसेस आहे, आता जे तुम्हाला पहिल्या वेळेचे ओट्स दाखवले आहेत का त्या ओट्सला त्याच्यावरचं हलकं छिलका काढून त्या ओट्सला शिजवलं जातं आणि शिजवून ते ओट्स थोडे दाबले जातात आणि दाबून या पद्धतीचे वाळून ओट्स मार्केटमध्ये येतात, जेणेकरून ते ओट्स फक्त पाच मिनिटात आपल्याला शिजून तयार होतात. आणि ह्या ओट्सवर शिजवून वगैरे प्रोसेस झालेली असती म्हणून हे ओट्स ना खराब होत नाहीत, बारा महिनेही टिकतात. तर या पद्धतीचे हे मार्केटमधले ओट्स असतात जे तुम्हाला कुठंही दुकानामध्ये भेटतात. आता या ओट्सची मेन खासियत काय आहे तर ओट्समध्ये प्रोटीन आणि फायबर खूप खूप जास्त प्रमाणात असते. जसं की शंभर ग्रॅम ओट्स असेल तर त्याच्यामध्ये दहा पंधरा दहा पंधरा पर्सेंट फायबर असतं आणि फॅट एकदमच कमी असतात. शंभर ग्रॅम प्रो शंभर ग्रॅम आपल्या ओट्समध्ये फक्त सहा ग्रॅम फॅट असतात. तर फक्त प्रोटीन फायबरच ह्याच्यामध्ये नसतं, तर फॉस्फरस, आयरन, झिंक, पोटॅशियम या पद्धतीचे बी वेगवेगळे व्हिटॅमिन असतात आणि अँटीऑक्सिडंट बी खूप सारे असतात. तर सोबतच ज्याला बी पी, ज्या माणसाला खूप जास्त बी पी वाढतो किंवा ज्या माणसाला खूप जास्त कफ होतो त्या माणसासाठी तर ओट्स एक औषध आहे. त्यांनी त्यांच्या डाएटमध्ये ओट्स नक्की म्हणजे नक्की सामील करून घ्यायला हवं. हे ओट्स हे ओट्स जे आहेत ते आपल्या हृदयाला देखील खूप हेल्दी ठेवतं आणि हृदयाचे जेही प्रॉब्लेम आहेत किंवा हृदयाचे जे प्रॉब्लेम बिमारी आहेत त्यांना सक त्यांना पण दूर ठेवतं. आणि नॉर्मल जरी तुम्ही सकाळी ओट्सचा नाश्ता करून गेलात तर दिवसभर तुम्हाला ओट्स भूक लागून देत नाही. एवढ्या प्रकारात कॅलरीज बी असतात, प्रोटीन बी असतं, फायबर बी असतं. दुसरं काही वेगळं खाण्याऐवजी तुम्ही ओट्सचा उपमा, शिरा, म्हणजे शिरा तर नाही गोड खात शक्यतो आपण, ओट्स दुधात किंवा पाण्यात शिजवून किंवा असे हलके नमकीन जसं उपमा बनतो तसा तुम्ही घेतला तर हे खूप हेल्दी ऑप्शन आहे. नॉर्मली आपण चहासोबत ब्रेड वगैरे खाऊन जातो, त्याच्याऐवजी ओट्स घेतले तर आणखीनच भारी आहे, जे तुम्हाला भूक बी लागून ठेवणार नाहीत आणि खूप तुमच्या शरीरासाठी चांगले आहेत. आता हे ओट्स फक्त वजन कमी करण्यासाठी नाही तर वजन वाढवण्यासाठीही खाल्ले जातात, पण वजन वाढवण्यासाठी थोडे जास्त प्रमाणात खाल्ले जातात. तर ह्या ओट्सविषयीची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. मला जशा प्रकारे सांगता येईल, जेवढं सांगता येईल तेवढं मी सांगायचा प्रयत्न केला असेल. आता तुम्हाला कळलंच असेल की नेमकं ओट्स म्हणजे काय असतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.